एकोणीस जून पासून राज्यात सर्वत्र सुरू असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस चालक, जेल पोलीस आणि एस आर पी एफ भरतीतील मैदानी परीक्षेच्या तारखा या एकाच दिवशी किंवा सलग एका पाठोपाठ लागून आल्याने राज्यातील राज्यभरातील लाखो विद्यार्थी चिंतेत आहेत. त्यात पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे विद्यार्थ्यांना सलग एका पाठोपाठ ग्राउंड असल्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ग्राउंडला जाण्यासाठी शक्य होणार नाही. भरतीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांकडे त्यांची महत्त्वाची ओरिजिनल कागदपत्रे असल्यामुळे ते पावसामुळे भिजले तर त्यांना त्या भरतीसाठी उतरता येणार नाही. भरतीसाठी आलेल्या विद्यार्थी दूरदूरवरून भरतीसाठी आलेले असतात. त्यांची ना राहण्याची सोय असते ना जेवणाची सोय. पाऊस पाऊस नसेल तर विद्यार्थी कुठेही ब्रिज खाली, रोडवर, ग्राउंडवर झोपता झोपतात. परंतु जर पाऊस असेल तर ते विद्यार्थी कुठं झोपतील, मुलांचे किती हाल होतील याचाही विचार करायला हवा. वर्षानुवर्षे भरतीची तयारी करायची आणि ऐन ऐन भरती भरतीच्या वेळेसच सरकारकडून अशा प्रकारचा सावळा गोंधळ निर्माण निर्माण केल्याने विद्यार्थ्यांना मानसिक ताण सहन करावा लागतो. तसेच राज्यात पावसाचे वातावरण असल्याने व पाऊस झाल्याने पोलीस भरती मैदानी मैदानी चाचणीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. सध्या अनेक ठिकाणी मागील आठवड्यापासून पाऊस पडत असल्याने भरती प्रक्रियेसाठी मैदानी तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्र प्रॅक्टिस करता आलेली न आलेली नाही. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी यापूर्वी मोकळ्या मैदानावर प्रॅक्टिस केलेली असून पावसामुळे चिखल झाल्या झाल्या झालेल्या मैदानावर मैदानी चाचणी देणे त्यां त्यांना कठीण जाणार आहे. पावसात व चिखलात मैदानी चाचणी देणे धोक्याचे असून यामुळे विद्यार्थ्यांना दुखापतही होऊ शकते. मैदानी चाचणीच्या दिवशी अचानक पाऊस आल्याने भरती प्रक्रिया प्रभावित होऊन त्याचा परिणाम वर्षानुवर्षे भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर होणार आहे. भर भरती प्रक्रिया होणाऱ्या ठिकाणी जर पाऊस असेल व पुरेशी व्यवस्था नसेल तर तेथे अस्वच्छता पसरून त्या परिसरामध्ये रोगराग रोग रोगराई पसरू शकते. तर पावसात भिजल्याने जंतुसंसर्ग होऊन भरतीसाठी आलेल्या तरुण आजारी पडू पडू शकतात. यामुळे यामुळे पोलीस भरती मैदानी चाचणी प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी अशी अनेक विद्यार्थ्यांची मागणी आहे. तरी सरकारने विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करता पोलीस भरती व एस आर पी एफ भरतीच्या तारखा बदलाव्यात अशी विनंती खासदार निलेश लंके व आमदार रोहित पवार यांनी केली आहे. या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्री साहेब व राज्याचे गृहमंत्री साहेब यांना मेलद्वारे निवेदन दिले आहे.